सर्व पक्षीय आमदारांच्या निषेधार्थ कराड इथं रास्ता रोको. मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनास शासन विरोधी पक्षाविरोधात घोषणाबाजी. मराठा समाज आक्रमक. मनोज जरांगे यांच्यासह मराठा समाजाची राज्य सरकारनं फसवणूक केली आहे. राज्यातील सत्ताधारी विरोधी आमदार सध्या मराठा आरक्षणाबाबत स्पष्ट भूमिका घेत नाहीत. सत्ताधारी विरोधी आमदार राजकारण करत आहेत. मनोज जरांगे यांची प्रकृती दिवसेंदिवस बिघडत आहे. त्यामुळे कराडमध्ये मराठा समाजाच्या वतीनं शिवतीर्थ इथं रास्ता रोको अर्धा तासपेक्षा जास्त मराठा समाजाच्या वतीनं करण्यात आला. मागील आठवड्यात सखे सोयरे दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करावी, मराठा आंदोलकांवरती गुन्हे मागे घ्यावे, ओबीसी 50%तून आरक्षण मिळावे व हा हक्क असून सत्ताधारी व विरोधी आमदार बग्याची भूमिका घेत असल्याने संतप्त भावना व्यक्त आहेत. कराडात शिवतीर्थ इथं मनोज जरांगेंच्या समर्थनार्थ जमलेल्या मराठा समाजाच्या वतीनं निवेदन देण्यात येणार होते. घटनास्थळी निवेदन स्वीकारले या मागणीवरती मराठा समाजाचे कार्यकर्ते ठाम होते. दरम्यान मराठा समाजाच्या भावना लक्षात घेऊन पोलीस निरीक्षक के. एन. पाटील यांनी महसूल विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्क साधत चर्चा केली. अधिकाऱ्यांना 10 मिनिटांपेक्षा अधिक काळ गेल्यामुळे संतप्त आंदोलकांनी रास्ता रोको केला. अचानक झालेल्या रास्ता रोकोमुळे शहरातील वाहतूक विस्कळीत झाली होती. तहसीलदार कल्पना ढवळे यांनी भेट देत निवेदन स्वीकारले. यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. आंदोलनादरम्यान सर्वपक्षीय लोकप्रतिनिधींच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. मराठा समाजाला आमदारांचं करायचं काय, खाली मुंडी वर पाय, लढेंगे जीतेंगे हम सब जरांगे पाटील अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. आंदोलनस्थळी मोठा पोलीस बंदोबस्त होता. समाज मनाचा अचूक वेध घेणारं आपल्या हक्काचं news channel power Marathi news या आपल्या यूट्यूब चॅनलला सर्च करून सबस्क्राईब करा आणि अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचा मोबाईल नंबर तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर सेव्ह करा. Power Marathi news network, Rahul Pawar, Karad. एकच नजर, चौफेर खबर. Power Marathi news.